राज्यात गेल्या दोन तीन वर्षात ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्याचा अंदाज भल्या भल्यांना लावता आला नाहीये. आता याच घडामोडीत एक घडामोड संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतेय आणि ती म्हणजे राज ठाकरेंचा महायुतीमध्ये प्रवेश. राज ठाकरे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर या चर्चांना उधाण आलंय. राज ठाकरे हे महायुतीत प्रवेश करणार आहेत, मात्र त्यासाठी एक वेगळीच कहाणी समोर येते. राज ठाकरे यांना एकनाथ शिंदेंच्या ताब्यात असलेल्या शिवसेनेचं प्रमुखपद घेण्यास राजी करण्यात येत असल्याच्या बातम्या मीडियात येत आहेत. त्यामुळे हे खरंच शक्य आहे का? राज ठाकरे खरंच शिवसेनेचे अध्यक्ष होऊ शकतात का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर केंद्रात आणि राज्यातील नेतृत्वासोबत झालेल्या राज ठाकरे यांच्या चर्चेत केवळ मनसे भाजप युतीवर चर्चा झाली नाही, तर राज ठाकरे यांना महायुतीत घेण्यामागे मोठी रणनीती असल्याची चर्चा आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार भाजपने राज ठाकरेंसमोर तीन पर्याय ठेवल्याचं कळतंय. त्यातील पहिला पर्याय मनसेचं शिंदेंच्या शिवसेनेत विलिनीकरण करून शिवसेनेचे नेतृत्वच राज ठाकरे यांनी करावं, म्हणजे शिवसेनेची कमान राज ठाकरेंकडे द्यावी, अर्थात शिवसेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्हावं. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे शिवसेनेत उभी फूट पडली. यानंतर निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि पक्ष एकनाथ शिंदे यांच्या हाती दिली. आता हीच Shivsena राज ठाकरे यांच्याकडे देण्याचा विचार केला जातोय. यामागचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांनी जास्तीत जास्त आमदार आणि खासदार सोबत घेऊन Shivsena पक्ष मिळवला असला तरी अजूनही ठाकरे म्हणजे Shivsena हे इक्वेशन तोडता आलं नाहीये. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांचा झंझावात अजूनही चालूच आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात असलेल्या शिवसेनेला बळ द्यायचं असेल तर त्यांना एक ठाकरे जोडणं फायद्याचं असणार आहे आणि राज ठाकरे यांच्या रूपाने तो पर्याय पूर्ण होतो. त्याचवेळी राज ठाकरे यांना देखील मनसेच्या स्थापनेनंतर तेरा आमदारांच्या पलीकडे मजल मारता आली नाहीये. सोबतच पक्षाची वाढ देखील विस्कळीत झाली आहे. त्यामुळे राज ठाकरेंना देखील मोठ्या प्रमाणात कॅडरची गरज आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं नेतृत्व करायला मिळणं हे राज ठाकरेंपुढील मोठी संधी असणार आहे. मात्र त्याच वेळी एक मोठा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे राज ठाकरे शिवसेनेचे प्रमुख होऊ शकतात का? खरं तर जरी एकनाथ शिंदे सिनियर असले तरी राज ठाकरे पक्षात आल्यास त्यांना पक्षाचं प्रमुख पद द्यावं लागू शकतं. अशा वेळी एकनाथ शिंदे कार्याध्यक्ष आणि ठाकरे पक्ष प्रमुख अशी सोपी अरेंजमेंट होऊ शकते. त्यातच राज ठाकरे यांची पक्ष प्रमुखपदी निवड करणं देखील सोपं आहे. त्यासाठी शिवसेनेच्या घटनेतील तरतूद तपासावी लागते. शिवसेनेच्या पक्षाच्या घटनेच्या कलम आठ मध्ये संघटनेची रचना कशी असेल हे स्पष्ट करण्यात आले. यातील परिशिष्ट ए मधील रचनेनुसार पक्षातील सर्वोच्च पद हे शिवसेना प्रमुख आहे हे म्हटलं जात आहे. शिवसेना प्रमुख पदानंतर घटनेनुसार दुसऱ्या क्रमांकावर आहे राष्ट्रीय कार्यकारिणी, म्हणजे राष्ट्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी आणि सदस्यांचा यात समावेश असेल.
त्यानंतर पक्षरचनेच्या उतरंडीमध्ये उपनेते, राज्य कार्यकारिणीनंतर राज्य प्रमुख आणि नंतर जिल्हा प्रमुख यांचा समावेश असल्याचा उल्लेख शिवसेनेच्या या घटनेमध्ये आहे. शिवसेनेच्या घटनेच्या कलम दहा नुसार राष्ट्रीय कार्यकारिणीचे आणि पक्षाचे अध्यक्ष शिवसेना प्रमुख असतील आणि त्यांची निवड ही राष्ट्रीय कार्यकारिणीतील प्रतिनिधी सभेचे सदस्य करतील असं यात म्हटलं आहे. घटनेच्या कलम अकरा बी नुसार राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये एकूण एकोणीस सदस्यांचा समावेश असेल. त्यापैकी चौदा सदस्य हे प्रतिनिधी सभेने निवडलेले असतील. तसंच राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्यांना शिवसेना नेते असं म्हटलं जाईल असाही उल्लेख घटनेत आहे. थोडक्यात पक्षप्रमुख निवडणं ही एक इंटरनल प्रोसेस आहे. सोबतच सध्या पक्ष एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात असल्याने त्यांना घटनेतल्या या सर्व गोष्टींचं पालन करून ते राज ठाकरेंना शिवसेना पक्षप्रमुख करू शकतात. स्वतः एकनाथ शिंदे देखील हे पक्षप्रमुख होऊ शकतात, मात्र सध्या ते पक्षाचे मुख्य नेते या पदावरच समाधानी असल्याचं दिसतं. अशा वेळी जर एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांची सहमती असेल, त्याला भाजपाचा पाठिंबा असेल तर मात्र मग राज ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख झाल्याचं चित्र नक्की दिसू शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.